दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती सलीम शेख यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या राज्य उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण दिसून येत आहे. आगामी लोकसभा, विधानसभा, महानगरपालिका निवडणुका लक्षात घेता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये प्रदेश स्तरावर नियुक्त्या करण्यात आल्या. त्यात नाशिकमधून माजी नगरसेवक सलीम मामा शेख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सलीम मामा शेख हे सातपूर विभागातून सलग दोनदा मनसेचे नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. त्यातच आता त्यांची मनसे प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आल्याने कार्यकर्ते एकच जल्लोष साजरा करताना दिसून आले. सातपूर कॉलनी या ठिकाणी असलेल्या विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला सलीम मामा शेख यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी दिलेली जबाबदारी ताकदीने पार पाडणार, त्याचबरोबर नाशिकमध्ये परत मनसेमय वातावरण तयार करायचे असून त्यासाठी जोमाने काम करणार असल्याचे प्रतिपादन सलीम शेख यांनी केले. तसेच आगामी निवडणुकांमध्ये मनसे प्रबळ पक्ष म्हणून पुढे आणण्यासाठी माझा प्रयत्न असेल असे देखील मनसे प्रदेश उपाध्यक्ष सलीम शेख यांनी सांगितले.
आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी खऱ्या अर्थानं माझ्यावर राज्याच्या उपाध्यक्ष जबाबदारी सोपवलेली आहे आणि जबाबदारी सोपवताना येणारी लोकसभा आहे, विधानसभा आहे आणि nashik महानगरपालिकेची येणारी निवडणूक आहे, माझ्यावर आदरणीय राज साहेबांनी मोठी जबाबदारी दिली आहे. ती जबाबदारी मी यशस्वीपणे पार पडेल. कुठेही राजसाहेबांच्या विश्वासाला तडा जाणार नाही, याची मी पुरेपूर काळजी घेईन. खरं तर आपण बघितलं जे महाराष्ट्रामध्ये सध्या सध्याचं जे राजकारण चालू आहे, सकाळी कोण कुठं, संध्याकाळी कोण कुठं, कळत सुद्धा नाहीये. सत्तेत कोण आणि विरोधात कोण, जे सत्तेत तेच विरोधात, अशा परिस्थितीत महाराष्ट्राचं राजकारण आपण सर्वजण या ठिकाणी पाहताय. आणि आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर आता महाराष्ट्राची जनता विश्वास टाकते. आज सुद्धा मुस्लिम तरुण, जो शेकडोनं मुस्लिम मुस्लिम तरुण आणि आज त्या ठिकाणी त्यांनी शिवतीर्थावरती जाऊन त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रातनं मला फोन येत आहे का आम्हाला सुद्धा आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं नेतृत्व स्वीकारायचं आहे. खरं तर आपण बघितलंय तर आपण कुठल्याही पक्षामध्ये काम करत असताना त्या पक्षाशी प्रामाणिक राहिलं, ठीक आहे, ते उशिरा पद मिळतं, पण ते मात्र प्रामाणिक राहिल्यानंतर अवश्य पक्ष नेतृत्व ते पक्ष नेतृत्व विसरत नाही आणि पक्ष नेतृत्वाने खऱ्या अर्थानं आज मला या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे. मी आपल्या सर्वांच्या मार्फत आपण बघितलंय, Nashik महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेच्या कार्यकाळामध्ये दोन हजार ते दोन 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 हजार बारा ते दोन हजार सतरा ह्या कालावधीमध्ये त्या शहरामध्ये ज्या जे महाराष्ट्र निर्माण सेनेने जे काम उभं केलेलं आहे, तर मला वाटतं महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये असं काम कुठल्याही पक्षाने त्या ठिकाणी उभं केलेलं नाहीये. नाशिककर जनता परत महाराष्ट्र निर्माण सेना पक्षावरती विश्वास टाकणार आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्याला थोड्याच कालावधी कालावधीमध्ये कळेल. आणि दिग्गज दिग्गज नेते महाराष्ट्रातले, Nashik शहरातले हे सुद्धा महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये प्रवेश करणार आहे. खऱ्या अर्थानं नाशिककर जनतेला माझी महाराष्ट्राच्या उपाध्यक्षपदी नेमणूक केलेली आहे. मी खऱ्या अर्थानं गोरगरीब कष्टकरी जनतेला मी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी सलीम शेख यांना नियुक्तीपत्र दिले असून याप्रसंगी शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, माजी शहर अध्यक्ष दिलीप दातीर आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, Daksh News, Satpur, Nashik.